नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रुद्रयंत्र अर्थातच महामृत्युंजय यंत्राबद्दल विशेष माहिती. भगवान शिवांना लयतत्वाचा स्वामी म्हटले जाते आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्तीला जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी आणि मोक्षाकडे वाटचाल व्हावी यासाठी महादेवांची आराधना महत्त्वाची मानली जाते. ज्या व्यक्तीला उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी असे वाटत असेल त्यांनी या रुद्रयंत्रावर अभिषेक करून त्याचे तीर्थप्राशन करावे. या रुद्रयंत्रावर अभिषेक करताना शिवमहिम्न स्तोत्र किंवा भगवान शिवांचे सर्व स्तोत्र मंत्र पठण करून अभिषेक करावा. या अभिषेकातून तयार झालेले तीर्थ अशा व्यक्तीला द्यावे जो व्यक्ती आजारी असेल, मग तो शारीरिक आजाराने त्रस्त असेल किंवा मानसिक पीडेने ग्रस्त असेल तरी देखील त्याला उपयोगी ठरेल असे हे तीर्थ. त्याचबरोबर हे तीर्थ व्यसनी मनुष्याला अवश्य द्यावे, ज्यायोगे त्या व्यक्तीला असलेले व्यसन सुटून तो निर्व्यसनी होईल. मग व्यसन हे काय फक्त मद्यपान किंवा मांसाहार याचेच नसून जो व्यक्ती विनाकारण रागराग करत असेल, चिडचिड करत असेल, अचानक सुन्न होऊन कामावर जाणे टाळत असेल, आपल्या कर्तव्यापासून परावृत्त होत असेल, अशा सर्व व्यक्तींनी या तीर्थाचा लाभ घ्यावा. विद्यार्थी दशेतील विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या जीवनाचा उत्कर्ष साधण्यासाठी या तीर्थाचा उपयोग होतो. मनुष्याच्या अंगी असलेले सर्व दुर्गुण संपून व्यक्तीला सर्वतोपरी विकास होण्यास मदत होते असे हे रुद्रयंत्र. उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊन षड्रिपूंवर विजय मिळवण्यासाठी प्रत्येकाने आपल्या देवघरात अवश्य स्थापन करावे असे हे रुद्रयंत्र. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.